मॅडम, तुम्ही मला बोलवलं?
बायकांचा वेढा उठला, सरळ बोलता येत नाही.
कोणाला? हा, मला येतं ना. काय ते सहज गमतीनं.
Shut up. आज पुन्हा तुम्ही लेट आलात. आजची ही तुमची सहावी खेप.
सातवी, सातवी, सातवी खेप.
वर तोंड करून बोलता आणखी?
नाही, खरं ते बोललो ना मी. काय आज मी वेळेवर होतो, होतो, वेळेवर येणारच होतो, पण त्याची काय गंमत झाली.
आला नाहीत.
अहो, घरातून वेळेवरच निघालो, पण वाटेत सायकलच पंक्चर झाली. हो, गेल्याच महिन्यात नवीन ट्यूब टाकून घेतली होती, पण हल्लीच्या ट्यूबचं काय खरं नाही हो. अहो, तुम्हाला सांगतो, इंग्रजांच्या काळात ज्या ट्यूब्स मिळायच्या ना, त्या कात्रीने कापल्या तरी
मिस्टर माने, तुमचं सायकल पुराण बंद करा.
करतो.
तुमचा हा बेशिस्तपणा मला अजिबात आवडत नाही. गिऱ्हाईकांना वाट बघायला लावणं गैर आहे.
नाही नाही,
हे पहा, तुमची सायकल पंक्चर होत असेल तर तुम्ही बसनी येत जा.
पण बस सुद्धा पंक्चर होते कधी कधी, होते ना पंक्चर.
मिस्टर माने, तुम्ही तुमच्या कामाला जा.